निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. राज्यात गेल्या 4 वर्षात झिकाचे 29 रुग्ण आढळले. त्यापैकी 9 रुग्ण यंदा आढळले असून त्यात पुण्यातील 7 तर कोल्हापूर आणि संगमनेर येथेही प्रत्येकी एक रुग्ण आहे, अशी माहिती राज्याच्या आरोग्य विभागानं दिली आहे. झिकाचे राज्यातील पहिले रुग्ण पुरंदर तालुक्यातील बेलसर येथे जुलै 2021मध्ये आढळले होते. आतापर्यंत ही संख्या 29वर गेली आहे. यंदा 9 रुग्ण आढळलेत. यात 24 मेला कोल्हापूरमधील करवीर येथे एक, अहमदनगरच्या संगमनेर येथे एक रुग्ण, त्यानंतर जून आणि जुलै महिन्यात पुण्यातील एरंडवणे येथे 5 आणि मुंढवा येथे 2 रुग्ण आढळले. झिका हा विषाणू रोग मुख्यतः एडिस डासांपासून प्रसारित होणाऱ्या विषाणूमुळे होतो. विशेष म्हणजे तो दिवसा चावतो, त्यामुळे दिवसाही डासांपासून संरक्षित राहण्यासाठी फुलबाह्यांचे कपडे घालणं आणि योग्य ती खबरदारी घेणं आवश्यक आहे. झिका आजारावर कोणतीही विशिष्ट औषध अथवा लस उपलब्ध नाही. लक्षणानुसार उपचार करणं हाच उपाय आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.